तर एम सी बॉक्स आपण जोडायला घेतला आहे. काल सगळ्या वायरी जोडून घेतल्या होत्या. हे आता एम सी बीची लुपिंग मारून एम सी बी नुसतं लावलं आहे. आणि आपल्याजवळ ही एक डी पी एक आहे, ही मेन मीटरच्या वायर लावायचं आहे. हे आपल्याकडे ग्रेट व्हाईटचं एम सी बी आहे, हे लावावं लागलो आपण. एम सी बी wiring कशी करते माहीत आहे तर कमेंट करून सांगा, नसली माहीत तर नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवू. सध्याच्याला आपण केलेलं आहे इथली वायरिंग. ही एक डी पी लावायचा पहिल्यांदा, मेन बंद केलं आहे, घरातली सगळी लाईट बंद होते, लावून घेतला आहे. ही लुपिंग मारून एक एम सी बी असा शिल्लक ठेवायचा, कशासाठी तर ही एम सी बी आपण इन्व्हर्टर लावायचा. एक सोळा एम्पियरचा एम सी बी आहे, त्याच्यावर घरातलं सगळं चार पंख, म्हणजे टू बी एच केमधलं तर चार पंख, सात आठ बल्ब, पुन्हा पाच सहा चार्जिंग सॉकेट, हे एम सी बीवर सगळा लोड जायचं आपल्याला. आणि पिवळी वायर आहे ती सगळी इन्व्हर्टरची आहे. ही मेन इन्व्हर्टरचं वायर आल्या टॉपमधून आणि सगळ्या रूमच्या मेन्स वायरी एकत्र करून ह्यात लावायचं आहे. आणि सगळ्या रूमच्या वायर आहे त्या एक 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 पॉवर पॉईंटच्या त्या रूमच्या आहे त्या, ही वरनं लावायचं एम सी बीच्या. आणि मेन मीटरची वायर आहे ही खालनं लावून घ्यायची आहे, म्हणजे आपलं एम सी बीचं काम सगळं संपत आहे. तर अशा प्रकारे थोडक्यात सायलेम एम सी बॉक्स कसं जोडायचा प्रॉपर माहिती पाहिजे असेल कमेंट करून नक्की सांगा, आपण दुसरा व्हिडिओ त्याच्यावर बनवू. तर आपला सगळा एम सी बॉक्स जोडून झालेला ओके मध्ये एकदम कसा जोडला ते दाखवतो आणि कसा जोडला कमेंट करून नक्की सांगा. तरी आपण सगळा एम सी बॉक्स जोडून घेतलेला आहे एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये. एम सी बॉक्स आपण सगळं एम सी बॉक्स जोडतो. एम सी बॉक्स कसा जोडला कमेंट करून नक्की सांगा.